मारायला माझ्या इथं कोणी पळालाच नाही.
हे काय आहे लाल लाल हे? होय का? हे बघ हे. म्हणजे
त्याला हात लावू नका.
मंडळी नमस्कार. आयुष्य म्हणजे एक रंगमंच आहे आणि आपण त्यावर नाचणाऱ्या कठपुतल्या आहोत, ज्यांची दोरी वरच्याच्या हातात असते. रंगमंचावरील प्रवेश निश्चित होतो, पडदा उघडला जातो आणि माणसाच्या तीन अंकी प्रयोगाने नाटक सुरू होते. पहिला अंक म्हणजे बालपण, दुसरा तारुण्य आणि शेवटचा अंक म्हणजे वार्धक्य अर्थात म्हातारपण. ज्याने ही भूमिका शेवटपर्यंत निभावली त्याने हा रंगमंच जिंकला. सुरुवातच या नाटकाची बालपणाने होते, जे निर्व्याज, निरागस आणि निर्लेप असते. कोणत्याही व्यवहाराचा लवलेशही नसतो. बालपणा इतके गोड काही असूच शकत नाही. कितीही मोठे झालो तरी बालपणीच्या आठवणी कधीही मनपटलावरून पुसल्या जात नाहीत. पण जेव्हा मोठेपणाच्या झळा लागतात तेव्हा बालपणातला निरागसपणा संपून जातो. बालपण ही शांतता असते आयुष्यातील संघर्षाच्या आधीची आणि वार्धक्य हे संघर्षानंतरची शांतता असते. वार्धक्य आणि बालपण या दोन्ही अवस्था सारख्याच, फक्त वेळ बदललेली असते. चालत असताना अचानक एका आगळ्या वेगळ्या वनस्पतीकडे लक्ष गेलं. आजोबांनी त्याविषयी सांगितलेली माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. खरंच किती गमतीशीर आहे ना. लहानपणी मोठे असावे असे वाटते आणि मोठेपणी लहान. पण जरा नीटसा अभ्यास केला तर कळेल, लहानपण कधीच संपत नाही. मोठे झाल्यावर आपल्या मुलातच आपण आपले लहानपण शोधत असतो आणि म्हातारपणी परत एकदा लहान होतो. रस्त्यावर पडलेल्या वाळलेल्या पानावरून चालताना लक्षात ठेवावं की कडक उन्हात याच झाडांच्या सावलीचा आपण कधी काळी आधार घेतलेला असतो.
दाखवू ना नो. अहो बरं आहे का? दिवाळी काय म्हणते?
दिवाळी दिवाळी काय आपल्याला नाही तपास, तपास नाही
हा दिवाळी आली म्हणलं, दिवाळी आली पण आणि गेली पण.
आपल्याला, तपास नाही.
दिवाळी आली कधी आणि गेली कधी?
तपास नाही.
काय बाकी बरं आहे ना?
काय आहे?
हा
आहे चार पेंढ्या कापतो.
पेंड कापायची जातात
आता नाही, माझा पण पेंढी कापून ठेवली.
कधी?
आता.
म्हणजे अजून हात चालूच आहे का?
कोण आहे?
हा यो लेख आणि ती लेख.
तुझं लेक होय. लेक.
हा संसार आमचा दोघ जण.
संसार.
मग ते बघू दे बॉक्स दे आम्हाला दे.
अजून दे बाबा, माझं काय?
हे बघ.
काय हे बघ, काय आणले?
ते दिवाळीचं खायला आणलंय.
मला होय.
हो. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, काही दिवसांपूर्वी शेतात पेरलेली ज्वारी आता चांगली उगवलेली आहे. सध्या त्याची राखण करण्याचं काम आजोबा करत आहेत, अगदी दिवस रात्र. बाबांच्या पहिल्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा इथे आय बटनवर क्लिक करून सुद्धा तुम्ही पाहू शकता. बाबा हातात काय आहे ते? काय आहे ते?
गोफन. गोफन.
कशाला लागते?
पाखरं हाणायला ज्वारी होती.
म्हणजे ज्वारी ती पाखरं हातात, ती पाखरं हाणायला?
हा.
आणि ती कशी हाणायची?
हे अशी आणायची.
दाखवा बरं.
हे अशी.
हा.
ह्याच्यात दगड ठेवायचा. हे असं. हे बघ. ते हे
<laughs> हे जरा हा बारीक आहे.
बारीक नाही, मोठं नाही, त्याला ते लई दिवस झाले ना.
हा हा.
गेल्या वर्षी का पहिल्या वर्षीचे त्याला हे नाही, ते कातडं जरा तेल लावलं पाहिजे.
मग त्याने पाखरं जातात का?
जाते ना.
जातात.
हां, ह्याला तेल लावलं पाहिजे, ते हे सोडित नाही, ते मऊ झालं नाही, ते कडक.
हा गेलं, लांब गेलं जनावर.
ये.
<laughs>
चला.
आयुष्याच्या संध्याकाळी डोक्यावरचे केस गळून पडले, कानांनी शब्दांना झेलणेच बंद केले आणि वाक्याची सुरुवात आणि शेवट यात अंतर पडले, अशी काहीशी अवस्था आयुष्याच्या संध्याकाळी होते. ते म्हणजे वार्धक्य, दुसरे बालपण. यात आवश्यकता असते ती प्रेमाची, स्पर्शाने भावना ओळखता येतात.
धूसर होत चाललेल्या आठवणी पुन्हा एकदा मनाच्या हिंदोळ्यावर झुलायला लागतात. निसटलेले क्षण तर मिळालेल्या सुंदर क्षणांची गोळाबेरीज मन करायला लागतं. हा बघ, हे बघ, हे अशी दगडे घ्यायची बारीक बारीक आणि ह्यात अशी ठेवायची अशी.
ते ते कडक झाले ते त्याला ते.
हा, आणि जी छोटी बाजू आहे ना ती पकडायची हातात आणि ती अशी फिरून फिरून ती सोडायची अशी गोल गोल.
हां,
अरे तिकडे गेली तिकडे. थांबा थांबा, आपण परत करू, परत करू. थांबा.
दगड कुठे?
हाय दगड, हाय दगड आहे त्याने.
ते काय होते, कडक झाले, कडक कातड चमडीचं आहे ना.
अशी गोल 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 फिरवायची. गेले का दगड? उर्र. नाही मागडच.
मी म्हणते दिसलाच नाही मला.
थांबा थांबा, परत एकदा करू.
दिसलाच नाही तेच म्हणते.
आपण प्रयत्न केल्याशिवाय कळणार आहे का आपल्याला?
हां, ते सुवीत नाही, ते रुंद होत नाही.
हा, हे बारकं सोडलं पाहिजे.
बारकं सोडलं पाहिजे, ते रुंद होत नाही, कडक झाले. चमडीचं आहे ना कातडीचं, कडक झालं.
हा, आता बघ, आता बरोबर जाणार ते. बघ तो आहे का?
हा हा.
आत्ता दगड गेली करेक्ट. एक वेळ मोबाईलवर PUBG खेळणं सोपं असतं, पण ज्वारीवरची पाखरं हाकणं किती अवघड काम आहे हे आजकालच्या पिढीला कळायलाच पाहिजे.
एक जातो, एक हातातच जातो.
गेले का? मग आता सध्या मुक्काम इथंच आहे का?
हां,
का वरती का आला राहिलाय?
रात्री गुरं त्याला बॅटरी घेऊन जंगलात बाहेर येत नाही.
कुठं त्या जनावरांसाठी होय?
हा गुरं आहे त्याला डुकरं नाही ते गुरं येते, डुकरं मारली ना
हां, कुठं?
वडाची मुळे.
हां.
नेमकं त्याच्या अंगावर आलं, मग लावला का का बंदूक होती, पडला जागी.
बाबांनी आयुष्यात एकच नाद केला तो म्हणजे शिकारीचा. त्याच्या आठवणी अगदी मनापासून सांगत होते ते.
मारायला माझ्या इथं कोणी पळालाच नाही. सगळं
मग तवाची काय आठवण असेल ना की आम्ही लय लय पळलो, आम्हाला तहान लागली, प्यायला पाणी मिळाला, जेवायला मिळलं नाही, अशी काय तरी तुमची कुठं फजिती घडली का?
तिकडं ना दुसऱ्यात ना दुसरी आरी तिकडे, इकडे नाही, इकडे आम्ही पाणी नेसू, प्रत्येक बाटली नेसू.
हां हां हां. एखादा माणूस चुकला बिकला तर?
चुकतो कसे त्याला काय हाक मारायची, जमा होऊन येईल.
हां हां का बाबा, अचानक एकटाच गाठलाय जनावरांनी, त्याला गाठलंय, मारला बिरला, असं काय काय नाही?
हां, नाही नाही नाही
नाही एखादी असते ना आठवण जुनी, बाबा आम्ही लय जण गेलो आणि एक हरवला किंवा एकाला मारला, कुठं पडला, काय लागलं त्याला, काय बाहेरचं बिरचं झालं, असं काय?
नाही काय नाही काय नाही.
तसं काय नाही. आज बाबांचं वय 85 वर्ष आहे. या वयातसुद्धा त्यांचं सांगणं आहे की प्रत्येकानं दोन वेळच्या भाकरीचं तरी काम केलंच पाहिजे. चुलीसाठी लागणारं सरपण ते स्वतः फोडतात. ही लाकडं कायला फोडायची
चुलीत घालायला, चूल पेटवायला,
आणि काय करता तुम्ही चुली?
चुलीवर चहा, हां, दूध तापवायचं, चहा करायचा, असे.
हो का? लाकडं कोण फोडतं?
लाकडं मीच फोडतो आणि कोण जे फोडायचं
मानलं पाहिजे बाबा. आता एवढं 85-90 वय आम्हाला चालवा ना. आता आम्ही खालनं वरती आलो ना, दोन ठिकाणी थांबलो, दम लागला आम्हाला. मग आणि तुम्ही ह्या वयात पण लाकडं फोडीत आहे, कौतुक म्हणायचं का नाही?
फोडतो तर काय. काय बाबा, काठीशिवाय चालता येईना,
हा ना,
दुई हाताची दोन काठ्या घ्यायच्या.
मग काठीशिवाय चालताय ना, मग लाकडं कशी फोडताय?
इथं काठी ठेवली उभं राहून
हां.
निघाला का हिरका?
खरंच एवढं कठीण आहे का हे वार्धक्य? असा विचार करत असतानाच तारुण्यात हातात हात घेऊन चालणारी सहचारिणी वाट अर्ध्यावर सोडून गेलेली असते. एक एक करून सगळी नाती गळून पडायला लागतात. उरतात त्या फक्त गोड क्षणांच्या आठवण करून देणाऱ्या सुखद आठवणी. वार्धक्य ही शिक्षा वाटून न घेता पुन्हा नव्याने बालपणाची सुरुवात असे मानले तर जगणे सुखकर होईल, दीर्घायुष्य लाभेल यात मात्र शंका नाही. वार्धक्याच्या निसरड्या वाटेवर सतत चुकांवर पांघरून घालणारी, साथ देणारी आई या वयात नसते, तरी तिची सावली शिदोरीसारखी वाटते. जणू सांगते, तुलाही हाच वसा चालवायचा आहे. दुसऱ्याचं दुःख आपण विकत घेऊ शकत नाही किंवा त्याचे कष्टसुद्धा अनुभवू शकत नाही याची प्रचिती आली जेव्हा मी कुऱ्हाड घेऊन लाकूड फोडण्याचा प्रयत्न करू लागलो.
तो बाबा लाकडं फोडतो.
हा?
लाकडं फोडते. वास लागेल बाबा. किती किती दिवस आहे
उद्यापर्यंत बा
ते बघ काय बा.
फोडलं का नाही? <laughs>
हिंदीच आहे, हिंदीच आहे.
हा ना,
हा, नवीन निघाले.
एकदम चकाचक केलाय वाडा.
हे सकाळीच.
हा ना,
अजून बरेच ध्यान ठेवायचं तुला सकाळीच.
मग रोजची ड्युटी असेल ती.
रोजची रोज.
लहानपण देगा देवा असं हल्ली म्हणायचं म्हणजे आपलं बालपण मोबाईलमध्ये हरवून घेणं असं समीकरण झालंय. 90% मुलं मोबाईलच्या आहारी गेली आहेत. त्यापेक्षा आता म्हातारपण देगा देवा असं म्हणण्याची वेळ आली आहे. आपण किती जगू त्यापेक्षा आपण कसे जगू याचा विचार करणं जास्त महत्त्वाचे आहे हल्लीच्या काळात. त्यामुळेच आपले जगणे जास्त सुखकर होईल.
वयाच्या शेवटच्या टप्प्यावरही यांच्या आशा किती मजबूत असतात. नाहीतर आम्ही वयाच्या 40ीतच पुढे किती जगू, कसे जगू याचा विचार करतो. बोलता बोलता आता आमचे किती दिवस राहिले म्हणणार ही माणसे जेव्हा निरोप घेताना उद्या भेटू म्हणतात ना, तेव्हा एक म्हण आठवते, उम्मीद पे दुनिया कायम है. दाखव ना, हे काय आहे लाल लाल हे? होय का? हे बघ हे.
ते सापाचा कांदा म्हणते त्याला.
म्हणजे
सापाचा कांदा ते खराब, त्याला हात लावू नका.
हात लावायचा ना?
हा, ते बेकार गुरु आले.
मग ते साप साप खातो बाई हे.
मग त्याचा सापाचा कांदा मग.
अयो. मंडळी, म्हातारपण म्हणजे मावळतीच्या सूर्याची तांबडी पुसट रेषा बघत परतीची वाट पाहत राहणे. आपल्याच घरात आपली अडचण होऊ लागते ही जाणीव आयुष्य निस्तेज होण्यास कारणीभूत ठरते. म्हातारपणाचा छापाकाटा मनात सल निर्माण करून जातो. आधार नसलेल्या फांदीसारखं आयुष्य सुकून जातं. निर्माण करून जाते ती पोकळी, ती उणीव जी कधीच भरून निघत नाही.